जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी ऑनलाईन क्लासेस घेतले जात आहेत. त्याचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर होतील, सराव संच उपलब्ध करून दिले जातील. झालेल्या लाईव्ह लेक्चरचं अनलिमिटेड स्वरूपात तुम्हाला व्ह्यू करता येतील. ते यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकासाठी 2, 3, 4 किंवा त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. त्या टेस्टचा निकाल पालकांना, विद्यार्थ्यांना व शिक्षकांना पाहण्याची सुविधा आमच्याकडून उपलब्ध करून दिली जाईल, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्याची प्रगती आपण पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलचा परिपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आमच्या शाळेच्या वतीने आपणास हमी देत आहोत. आपण एवढंच करायचंय, आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जेणेकरून वेळच्या वेळेला तुम्हाला लाईव्ह तासिकेच्या टेस्टच्या PDFच्या सराव टेस्टच्या इतर लिंक तुम्हाला योग्य वेळी उपलब्ध होतील. त्यासाठी यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करायचा आहे. यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक उपलब्ध होतील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा तुम्हाला सांगतो पहा. व्हॉट्सअपवर तुम्ही जर आज जॉईन झाला तर आजपासून पुढचेच मेसेज तुम्हाला व्हॉट्सअपवर दिसतील. पण टेलिग्रामला जर तुम्ही जॉईन झालात तर टेलिग्रामवरती जेव्हापासून तासिका चालू झाल्यात तेव्हापासूनच्या सर्व लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात, टेलिग्रामवरचा मेसेज तुमचा डिलीट होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या क्लासेसची फी 25,000 पर्यंत आकारणारे आम्हाला महाराष्ट्रात भेटले, परंतु आमच्या शाळेच्या वतीने या उपक्रमामध्ये तुम्हाला सर्व अभ्यासक्रम फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. चला तर तुम्ही फायदा घ्या आणि आपल्या मित्रांनाही याची संधीचा फायदा घ्यायला सांगा. चला तर आज आपण 5वी जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी असणाऱ्या भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. आम्हाला आपणास सांगण्यास आनंद होतो की कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक घ्या, 50-60 उतार्यापेक्षा जास्त आपला अभ्यास होत नाही, परंतु आमच्या शाळेच्या वतीने घेतलेल्या तासिकेमध्ये 200+ PDF स्वरूपात उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 200+, 100+ ऑनलाईन लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज शेअर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपलं स्वागत करतो. जवाहर नवोदय विद्यालयात उतारे क्रमांक 54 आजच्या तासिकेमध्ये आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेशासाठी परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 54 मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्न 25 गुण 100% मिळतील याची आम्ही आपणास खात्री देतो. वेळच्या वेळी टेस्ट सोडवत चला. टेस्ट मध्ये कमी गुण पडले तर पुन्हा पुन्हा सोडवा, जेणेकरून आपला जास्तीत जास्त सराव होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी 1 मिनिटाचा अवधी देतो. उतारा क्रमांक 54 तुमच्या स्क्रीनवरती उतारा वाचा आणि वाचल्यानंतर चॅट बॉक्स मध्ये टाईप करा.
हा प्रश्नांचा वाचून झाला. ओम सोनवणेचा वाचायला. चला काळजीपूर्वक वाचा. सृष्टी गंधाळ, श्रीयोग, सगळ्यांचं चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वाचण्याचं स्पीड चांगलं आहे. साक्षी खाडे वाचून झाल्या म्हणते. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचतो, तुम्ही फक्त आता काळजीपूर्वक वाचा, ऐका. सॉरी, ज्यांचं वाचायचं राहिलं असेल त्यांनी काळजीपूर्वक ऐका. ऐकूनही आपण या उतार्यावरच्या सर्व प्रश्नाचे योग्य उत्तर देऊ शकतो. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 54. तुम्हाला माहित आहे का की मोती समुद्राच्या तळामध्ये असतात. समुद्राच्या तळात शिंपले मिळतात. त्याच्यातल्या काही शिंपल्यात एक छोट्या समुद्र जीवाचा घर असते. त्यांना शुष्क म्हणतात. शुष्कता मुक्तसार नावाच्या पदार्थापासून निर्माण होतात. हे मुक्तसार शिंपल्यांच्या आतल्या भागात असतो, जो चमकदार आणि सुंदर असतो. कधी कधी शिंपल्याच्या एखाद्या लहान तुकडा, वाळूचा कण किंवा दुसरा एखादा लहान कण शुष्काच्या आत जातो. शुक्ती या कणाला मुक्ता सरने झाकणे चालू करते. जेव्हा कालांतराने या कणावर आवरणे चढवली जातात तेव्हा एक सुंदर मोती निर्माण होतो. काही मोती गोलाकार असतात, काही मोती बटनासारखे दिसतात, तर काही पावसाच्या थेंबासारखे दिसतात. मोती वेगवेगळ्या रंगाचे असतात. ते पांढऱ्या, गुलाबी, दुधाळी, नारंगी, काळ्या किंवा भुऱ्या, सोनेरी रंगाचे असू शकतात. समुद्रातून शुक्तिता पाणबुडे जमा करतात.
त्यातूनच मोती काढून घेतले जातात आणि सोनारांना विकले जातात. ते त्यांचे खूप सुंदर दागिने बनवतात. स्त्रियांना मोत्यापासून बनवलेले हार, कर्णफुले, बांगड्या, अंगठ्या खूप पसंत असतात. पहा, अशा प्रकारचा हा उतारा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या उतारावरील प्रश्नांना सुरुवात करूया. चला, उतारा क्रमांक 54 मधला पहिला प्रश्न, एकदम सोपा प्रश्न, मोती कोठे मिळतात? पर्याय ए सोनाराच्या दुकानात, पर्याय बी समुद्राच्या तळांमध्ये, पर्याय सी समुद्राच्या किनाऱ्यावर आणि पर्याय डी कुंड्यांमध्ये. पहा, एकदम सोपा. पर्याय उतार्याच्या पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर दडलेलं. प्रशांत बी उत्तर देतोय, ओम सोनवणे बी, कृष्णा खाडे बी उत्तर देतोय, श्रीयोग पांडव बी उत्तर देतोय. प्रशांत म्हणतोय पहिल्याच ओळीत उत्तर सापडलंय त्याला. पहा, साक्षी खाडे बी उत्तर देते, सृष्टी गांडाळ बी उत्तर देते. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन तुमचं, सर्वांचंच उत्तर बरोबर आलेलं आहे. चला, असाच अभ्यास चालू ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या वाचण्याचं स्पीड आणि अभ्यासाचं स्पीड मला बघून खूप आनंद वाटतो. चला तर प्रश्न पाहिला, मोती कुठे मिळतो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी समुद्राच्या तळामधून. पहा, सोनाराच्या दुकानात, समुद्राच्या तळामधून काढल्यानंतर सोनाराच्या दुकानात जाते. सगळ्यात आधी कुठे मिळतात? तर समुद्राच्या तळांमध्ये. चला, बी उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. चला, सृष्टी गांडाळ बी. चला, सगळ्यांचं अभिनंदन, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, शुक्तिकांच्या आतला भाग चमकदार आणि सुंदर का दिसतो? प्रश्न दुसरा, शुक्तिकांचा आतला भाग चमकदार आणि सुंदर का दिसतो? पर्याय ए त्यांना चमकवले जाते, पर्याय बी त्यांच्यावर रंग लावला जातो, पर्याय सी ते मुक्त सराने लपेटलेले असतात आणि पर्याय डी त्यांना शुक्तिकांचा स्वच्छता ठेवतात. पहा, उत्तर यायला सुरुवात झाली. प्रशांत सी उत्तर देतोय दुसऱ्या प्रश्नाचं. हरी कदम पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर देत आहे, बरोबर आहे. चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. Krishna Khade C, Pandav C, Om Sonawane C उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपले आपलं उत्तर नोंदवत चला, बाकीच्यांच्याकडे लक्ष ठेवू नका. आपलं उत्तर कोणतं असेल ते आपलं आपण ठरवा, लोकांचं बघून टाकू नका. कदाचित वर्षाचं बघून टाकणाऱ्याचं सर्वांचं चुकू शकतं.
आरती, प्रीती, सोनल, चला आसावरी, सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं अभिनंदन. प्रश्न दुसऱ्याचं सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं आहे. सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. सगळ्यांचं अभिनंदन. पहा, कोणाचंही चुकलं नाही, फक्त कदमनी बी उत्तर दिलंय, त्याचंच थोडं अभ्यास किंवा वाचन थोडं कमी पडलं असं वाटतं ह्या प्रश्नाबद्दल. कदम, हरकत नाही, पुढच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित कर आणि या उताराचे लिंक तुम्हाला पाठवलेले आहे ग्रुपवरती, त्या लिंक सोडा, त्याच्यामध्ये आपलं नाव, शाळेचं नाव, आपल्या वडिलांचा मोबाईल नंबर टाका आणि लिंक सोडा. आपल्याला जर लिंकमध्ये कमी मार्क पडले तर पुन्हा पुन्हा सोडवा, जेणेकरून तुम्हाला त्या उतार्याचा चांगला सराव होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न दुसरा, शुक्तिकांच्या आतला भाग चमकदार आणि सुंदर का दिसतो? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, ते मुक्तसारने लपेटलेले असतात. ते मुक्तसाराने लपेटलेले असतात. पहा, याच्यात ह्या प्रश्नाचं उत्तर तिसऱ्या ओळीमध्ये लपलेलं आहे. पहा, शुक्तिका मुक्तसाराच्या नावाने पदार्थाने निर्माण होतात व आलं का लक्षात? त्याचं योग्य उत्तर होतं सी. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी प्रश्न तिसरा एकदम सोपा प्रश्न, मोत्याचे निर्माण कोण करते? पर्याय प्रश्न तिसरा, मोत्याचे निर्माण कोण करतं? पर्याय ए शुक्तिका, पर्याय बी मनुष्य, पर्याय सी समुद्राच्या तळात राहणारा मासा आणि पर्याय डी विल्यम. एकदम सोपा प्रश्न. ओम सोनवणे हे उत्तर देतोय, प्रशांत हे उत्तर देतोय. चला, त्यांनी सगळ्यात आधी टाकलंय, बघू कुणाचं बरोबर उत्तर येतंय. पांडव हे उत्तर देतोय, कृष्णा खाडे हे उत्तर देतोय. कोणत्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे ते पण टाका, ज्याला सापडला असेल त्यांनी, म्हणजे उतार्यातलंही आपल्याला शोधून खात्री करता येईल की त्याचं उत्तर योग्य आहे का. मोत्याची निर्मिती कोण करतं? सृष्टीगंध ए. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं आहे. प्रश्न तिसऱ्याचं ए उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न तिसरा, मोत्याची निर्मिती कोण करतं? तर योग्य आहे उत्तर पर्याय ए. साक्षी खाडे पण उत्तर देते. पहा, प्रशांत म्हणतोय तिसऱ्या ओळीमध्ये त्याचं उत्तर लपलेलं आहे. पहा, मुक्तिका शिंपल्याचा आतला भाग असतो, इथं उत्तर आहे. पहा, मुक्तसार शिंपल्याचा आतला भाग असतो कोणतं?
सुक्तिका. पहा, नदीमध्ये जे शिंपले असतात ना त्याच्यामध्ये मोती सापडतात. प्रश्न तिसरा, मोत्याची निर्मिती कोण करतं? योग्य उत्तर पर्याय ए शुक्तिका. चला विद्यार्थी मित्रांनो, ए उत्तर दिलेल्या सर्वांचं अभिनंदन. कदम ए उत्तर देत आहे. चला तुमच्यासाठी प्रश्न चौथा, सारखे शब्दांना काय अर्थ आहे? सारखे शब्दांना काय अर्थ आहे? पर्याय ए समान, पर्याय बी बरोबर ठेवणे, पर्याय सी गोलाकार आणि पर्याय डी लहान बटणासारखा. चला योग्य उत्तर टाका. प्रशांत ए उत्तर देतोय, ओम ए उत्तर देतोय, कृष्णा ए उत्तर देतोय. योग्य उत्तर कोणाचं असेल आपण शेवटी सांगणार आहोत. चला आपापले उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, सारखे या शब्दांना काय अर्थ आहे? सृष्टी नंदाळ ए उत्तर, साक्षी खाडे ए उत्तर देते. चला आरती, प्रीती, सोनल सगळ्यांनी आपले आपले उत्तर टाईप करा. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचंच उत्तर अगदी बरोबर आलं आहे. प्रश्न चौथा, सारखे शब्दांना काय अर्थ आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए समान. पर्याय ए समान. सारखे याचा समानार्थी शब्द समान आहे. चला सर्वांचं उत्तर बरोबर आलंय, सर्वांचं अभिनंदन. पांडव ए उत्तर देतो, सर्वांचं अभिनंदन. पांडवने फक्त प्रश्न क्रमांक टाकलाय, उत्तर टाकलं नाही. चला सर्वांचं अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, कोणाचं उत्तर चुकलेलं नाही. आपण उत्तरा क्रमांक 54 वरील शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न पाचवा, समुद्रातून शुक्ती शिंपल्यांना कोण गोळा करतात? पर्याय ए चालवणारा, पर्याय बी सोनार, पर्याय सी पाणबुडे आणि पर्याय डी पोहणारे. पहा याच्याबद्दल उतार्यामध्ये ओळ पण आहे, शब्द पण आहे, तुम्ही शोधा. प्रशांत सी उत्तर देतोय, ओम ए उत्तर देतोय. पहा काही जण दुसऱ्याचं उत्तर चुकवायसाठी सुद्धा चुकीचं उत्तर टाकू शकतात, पाहून टाकतेत मग. बा कृष्णाने पण हे उत्तर टाकलंय चालणारा. कृष्णा विचार कर, समुद्रातून शिंपले चालणारा, समुद्रात चालता येतं का रे पाण्यात? चालवणारा. उत्तर कोणत्या ओळीत सापडतंय ते पण सांगा मला.
उतार्यात खालून तिसऱ्या ओळ वाचा, काळजीपूर्वक वाचा. प्रशांतनी परत सी टाकलंय, पांडव सी उत्तर देत आहे. उतार्यात खालून तिसरी ओळ वाचा, तुम्हाला त्याच्यामध्ये उत्तर दडलेलं सापडेल, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. कृष्णा तो वाचित नाही, लोकांचं बघून उत्तर टाकतो असं मला वाटायला लागलंय. सृष्टी कंडाळ सी उत्तर देते. श्रेयक खालून तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे पहा, तिला सापडलंय. अभिनंदन बेटा. प्रशांतला पण सापडलंय, चला अभिनंदन. खालून तिसऱ्या ओळीत सृष्टी साक्षी खाडेला पण उत्तर सापडलंय, ओमला पण सापडलंय पहा. हरी कदम सी उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, इथं पहा म्हणलेले पहा, समुद्रातून शुक्तिका पानबुडे जमा करतात. समुद्रातून शुक्तिका पानबुडे जमा करतात. चला विद्यार्थी मित्रांनो, अभिनंदन. कृष्णाचं आणि ओमचं जाणून बुजून चुकल्यासारखं वाटायला लागलंय. कृष्णा लोकांचं बघून टाकू नको, परत स्वतःचा विचार करून टाक. प्रश्न पाचवा, समुद्रातून शुक्ती शिंपले गोळा कोण करतं? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी पानबुडे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इथं थांबूया. चला अद्यापही आपले बरेचसे शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, मित्र, नातेवाईक चौथी पाचवीतील शिकणारे खाडेमध्ये 9 बरोबर आले तर प्रशांत बाय म्हणतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, अद्यापही आपल्या मित्रांना आपल्या शाळेच्या ग्रुपवर हा मेसेज फॉरवर्ड केला नसेल तर फॉरवर्ड करा, जेणेकरून व्हॉट्सअप ग्रुपला आपले मित्र जॉईन होतील. त्याच्यामध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, त्या लिंकला टच केले की आपण व्हॉट्सअपला जॉईन होतो. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. युट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून आपण अमृता आणि आदित्य एकाही प्रश्नाचं उत्तर टाकलं नाही, शेवटी 9 पैकी 10 टाकता. खोटं बोलणं शक्य नाही, ऑनलाईनच्या जगामध्ये खोटं बोलता येत नाही. तुम्ही एकाही प्रश्नाचं उत्तर टाकलेलं नाही. अमृता, आदित्य, स्वतः विचार करा, अभ्यास करा आणि नंतर उत्तर टाकीत चला, दुसऱ्याचं बघून उत्तर टाकायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. उतारा क्रमांक 54. भेटू उद्या सकाळी. See you, good day.